हे डिझाईन खूप भारी केलं यांनी. हे पहा, एक नंबर वाटतं. सर्कल मधून असं गोल फिरून. हे नांदेड सिटीचं डेस्टिनेशन सेंटर आहे. हा, आता आपण चाललोय अमित सरांकडे. अमित दंत आमचे मॅनेजर. माझ्या कॉन्फिडन्सला वाटतो, पब्लिकमध्ये बोलतो ना. आता मित्रांनो, अमित सरांच्या सोसायटीमध्ये आलोय. अमित दंत आमचे गुरुवर्य. मागे दीपक सर आहेत. यावं लवकर. दीपक खंबायत हे धुळेचे आहेत, धुळे धुळे. त्यांच्याकडे जाऊयात, बघूयात काय करतायत. दीपक सर पहिल्यांदा आलेत ना?
मग काय, दीपक भेटत नाही आता माझा भेटताना मी उठत वगैरे.
हा ना. हे आमचे गुरुवर्य अमित दंत. अमित दंत.
मला मी ॲक्च्युली लस घेऊन
हां, लस घेतल्या.
तिकडे जाणार होतो,
हां,
घरी आलो.
एवढी नाही काय नाही कोणी पडतो नाही.
हां, आपण वर्कआउट करतो म्हणून काय होत नाही.
वर्कआउट बॉडीवाल्यांना त्रास होतो, त्यांचे मसल्स ॲक्टिव्ह असतात.
हा ना, पण मी अजून लस नाही घेतली.
हे घरात राहणाऱ्यांचं यांचं कसलं वर्कआउट होऊन जातं.
आम्ही भात खातो, कोकणी लोक भात खातात म्हणून. आता आम्ही सरांकडे आम्ही आलो होतो आणि ते आम्हाला कुठेतरी घेऊन जातात. बघूया आता कुठे नेत आहेत, काय पार्टी बिर्टी देत आहेत काय.
आता आम्ही उत्तम नगरच्या स्टॉपला आम्ही आता.
उत्तमनगरच्या स्टॉपला आम्ही आता. उत्तमनगर हे आहे शिवण्यामध्ये, शिवणे उत्तमनगर या साईडला, खडकवासला डॅमच्या मागे.
खूप खूप छान एरिया आहे हा, तुम्ही बघू शकता.
हा एरिया बघा कसा आहे. इथं भाजी मार्केट आहे उत्तमनगरचं.
मासे मार्केट पण आहे. आम्ही सरांकडनं पार्टी आज,
आम्ही सरांकडे पार्टी आहे, बघूयात काय वडापाव देतात का काजू देत आहेत.
सरप्राईज पार्टी आहे. <laughs>
मला तर वाटतंय आम्ही सर चांगले मस्त हॉटेलमध्ये घेऊन जातात जेवायला. आम्ही जवळजवळ 2 ते 3 महिन्यानंतर, 3 महिन्यानंतर भेटलो आहोत सर्वजण. आम्ही सर्व एकाच ठिकाणी जॉबला होतो. मल्टीपीड म्हणून जिम होती, त्या जिमला आम्ही सर्वजण एकाच जिमला जॉबला होतो. बघूयात आम्ही सर आता कुठं येत आहेत, या आमच्यासोबत.
बघा तुम्ही पण एन्जॉय करा.
ते आहे NDA National Defence Academy Pune. Buses लागले तिकडे पुणे मनपा महानगरपालिकेचे.
तर सर्व आर्मीच्या लोकांना ट्रेनिंग दिले जातात नॅशनल डिफेन्स अकॅडमी.
हा NDAचे. इकडे खडकवासला डॅम आहे, इथे खडकवासला या साईडला.
बघा
हा रोड तिकडेच जातो, खडकवास डॅम.
लवकरच बघायला भेटेल खडकवासला डॅम.
लवकरच पाहायला मिळेल तुम्हाला. तिकडे आपण तिकडे सुद्धा जाणार एकदा. आणि त्या गडावर एक नंबर वाटतं, भारी मजा येते तिकडे जायला. आपण गाडी घेऊन जाऊ एकदा, भारी वाटतंय. आता गावाला आल्यासारखंच वाटतंय. हे बघा माग माग आम्हीच सर आहेत. चला असं वाटतंय आता गावालाच आहे. <laughs> सोबत सोबत आमचे दीपक सर आहेत. बाय.
मित्रांनो,
<laughs>
बघा, एन्जॉय करा आजचा व्ह्यू.
जरा फिरूया, मजा करूया आपण. आहेत अमित सर. हे पहा, लवकरच मित्रांनो गावाकडचे सुद्धा व्हिडिओ येतील लवकरच. हे पहा, इकडं लोक फिरायला आले.
पोहायला घेऊन आलो.
खाली डॅम आहे, पूर्ण डॅम आहे इकडं, खडकवासला डॅम. मित्रांनो, फिरायला ना माझ्या लय जाम मजा येते. जशी गावाला मजा येते तशी पुण्यात सुद्धा मोठे मोठे डोंगर आहेत, इकडे पण मजा येते फिरायला. आता आम्ही कुडजेमध्ये, कुडजे गाव, आणि कुडजेच्या खाली पूर्ण हे खडकवासला डॅम आहे, धरण, आणि समोर सिंहगड. सिंहगडला पण जायचं आहे, ह्या डॅमवरती पण एकदा जायचं आहे. पोहायला नाही, असंच फिरायला. आम्ही सर पळतायत वर, मला वाटतं वर डोंगरावर जायचं आहे. हे बा मित्रांनो भाजी, भारंगीची भाजी. इकडं पण ह्या डोंगरावर पण भरपूर आहे. कुडजे गावात आहे आम्ही आता. धरण पहा खाली, वा मस्त वाटतंय. अजून वर त्या डोंगरावर जायचं आपल्याला, तिथून आपण बघूयात व्ह्यू कसा दिसतो.
पानशेतच्या धरणातून तिकडून पाणी इकडे येतं खडकवासला डॅममध्ये. खडकवासला धरणातून खाली पुणे सिटीला प्रोव्हाइड होतं. खाली भात लावून झाला एकांचा, इथं एक दाड आहे, तिथून झाली नाही. पाऊस नाही तर दाड कुठली लावतील मासा आपली. हा भारी वाटते. या डोंगरावर नव्हतो आलो मी, खालना गेलो होतो पानशेतला. मित्रांनो आपल्याला या खडकवासला डॅमवर पण जायचंय, सिंहगडला पण जायचं आणि पानशेत डॅमला पण जायचंय. सर्व व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. हा तर हे आहे डोडराचं झाड. डोडराचं झाड हे आपण दाढीसाठी वापरतो ना ते, म्हणजे दाढी मग जर दाढ दुखत असेल तर वापरतात ते झाड. चला आपण आता चाललोय. वा कसलं वातावरण आहे पहा. आता आपण घरी जाणार आहोत. मजा आली. काहीतरी खाऊयात आणि आपण जाऊयात आता घरी. अरे वा.
मुलं
बघ बरं आतमध्ये जीव आहे का? Let's check.
ते असं नाही फोडणार, शिजून फोडायला लागतं.
मग कसं फुटणार? हो का?
शिजलं की फुटतं. मुलं म्हणतात त्याला.
आणि ती खरपुडी कसली?
खाटपुटी मी दाखवली इथं नाही, ते परायला असतं.
काटपुडी आणि धबधब्याला असत नाही.
तर पाणीच पाणी. कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ नक्की कळवा, कमेंटमध्ये सांगा.